नवरात्रामध्ये काही पुरुष पण पायामध्ये चप्पल घालत नाहीत, म्हणजे नवरात्र पाळतात, उपवास पकडतात. पण खरंच का हो तुम्हाला देवी प्रसन्न होणार आहे? कारण तुमच्या घरात जी चालती बोलती लक्ष्मी आहे ना, तिला तुम्ही भनभकट त्रास देताय, टोमणीनं बोलताय, तुमच्या आईचं ऐकून भांडताय, तुमच्या बहिणीचं ऐकून भांडताय. मग जर तुम्ही तुमच्या घरातल्या लक्ष्मीला, जी लक्ष्मी 24 तास तुमच्या सेवेमध्ये असती, त्या लक्ष्मीला त्रास करताय आणि तुम्ही बाहेरची म्हणजेच आपली जी देवी आहे ती घरात यावी म्हणून बगैर चप्पलचं फिरताय, उपवास तापास करताय, खरेनच आशेनं तुमच्या घरात लक्ष्मी येणार आहे का? ती लक्ष्मी एकच म्हणेल, बाबा तुझ्या घरात रात्रंदिवस नांदणारी लक्ष्मी आहे ना, तिला तू पहिलं नीट सांभाळ, मग मी तुझ्या घरी नक्कीच प्रवेश करेन. कारण जर घरातल्या लक्ष्मीला त्रास असेल तर बाहेरची लक्ष्मी कशी तुमच्या घरात येईल, कशी टिकेल ती तुमच्या घरात? कारण तिनं बघत असते की तुमच्या घरातल्या लक्ष्मीला किती त्रास होत असतो, तुमच्या घरातल्या लक्ष्मीचे काय हाल असतात. आता मी म्हणत नाही की तुम्ही तुमच्या बायकोला डोक्यावर घेऊन नाचा, कारण मला माहिती आहे काही जणांच्या कमेंट येणार की मग काय तिला डोक्यावर घ्यायचं का, ती त्याच लायकीची असती, अशी असती. जर ती खरंच त्या लायकीची असती तर तिनं तुमची सेवा केली असती का? तुमच्या आईवडिलाची सेवा केली असती का? तुमच्या मुलाबाळाचं लक्ष ठेवलं असतं का? तुमच्या घरात स्वच्छता राखली असती का? स्वयंपाक पाणी केलं असतं का? नसतं ना केलं. मग ती सगळं फ्रीमध्ये करून सांभाळते तुम्हाला, त्या लक्ष्मीला आधी जपा.